जिल्ह्यातील राजकीय नेते निवडणुकीच्या घोड्यावर स्वार, शेतकरी वाऱ्यावर. चोपडा प्रतिनिधी. जिल्ह्यातील 1800 शेतकरी केळी पीक विम्यापासून वंचित आहेत. 1,58,000 शेतकऱ्यांपासून कापूस पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही. 291 VV कार्यकारी सोसायटीचे 3990 संचालकांना नामधारी बनवण्याचा प्रयत्न चालू आहे. 90,000 नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान मिळालेलं नाही. 96,000 शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळालेला नाही. जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान योजनेचा लाभ मिळालेला नाही. ठिबक यांत्रिकीकरणचे अनुदान मिळालेले नाही. असे बरेच प्रश्न सोडवण्यात सत्ताधारी अपयशी ठरले आहेत. त्या सर्व प्रश्नांना बगल देत जिल्ह्यातील पुढारी निवडणुकीच्या घोड्यावर स्वार झाले आहेत, अशी टीका शेतकरी संघटनेचे विभागीय अध्यक्ष संदीप पाटील यांनी केली आहे. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
सोसायटी यांच्या 291 सोसायटीच्या अनिष्ट तफावतीमुळे आज 3990 संचालक हे आज निकामी झालेले आहेत आणि शेतकऱ्यांवर हे कर्ज भरून कर्ज न मिळण्याचे मोठं म्हणजे आज शेतकऱ्यांना कुठंतरी वेठीस धरले जाते. आज शेतकऱ्यांनी पैसे 31 तारखेच्या आत भरले व त्यांना 5 तारखेच्या आत पैसे मिळणे अत्यावश्यक असतानासुद्धा या सत्ताधारी पक्षाच्या ह्या अध्यक्ष व सचिवांनी एक परस्पर निर्णय घेऊन आज शेतकऱ्यांना एक म्हणजे त्यांनी असा एक संदेश दिलेला आहे की तुम्ही कर्ज भरा पण तुम्हाला कर्ज मिळणार नाही. म्हणजे ह्या गोष्टीला कुठेतरी नाकारलं गेलं पाहिजे. शेतकऱ्यांनी एक उठाव करून आज अनिष्ट तफावतीच्या नावाखाली ज्या 291 संस्था आहेत या संस्थांच्या सचिवांनासुद्धा उपासमारीची वेळ आलेली आहे. शेतकऱ्यांना आज वनवन भेटकावं लागतं आहे की आज आपला पैसा भरून आपला पैसा निघत नाही. यासाठी कुठेतरी आज सत्ताधारी पक्ष आज कुठं आज शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचे काम यांच्यामार्फत होत आहे. तरी येणाऱ्या प्रत्येक वेळी प्रत्येक निवडणुकीत शेतकरी हा त्यांनी ग्राह्य धरू नये. यावेळेस त्यांनी शेतकऱ्यांना जर असेच वेठीस धरले तर शेतकरी त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
पाठीशी आहे. सरकार आपल्या दारी फक्त म्हणायचं आणि शेतकऱ्यांना सरकारच्या दारावर फिरायला लावायचं अशातलं हे सरकार चाललेलं आहे. शासनाने शासन आपल्या दारी हा कार्यक्रम राबवला, मात्र तो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला नाही. शेतकरी पीक विम्याची रक्कम मागण्यासाठी शासनाच्या दारावर 6 महिन्यापासून जात आहेत. शेतकरी शासनाच्या दारावर पीक विम्याची रक्कम मिळावी याच्यासाठी जात आहेत, प्रोत्साहनपर अनुदान मिळावं याच्यासाठी जात आहेत, कर्जमाफीचा लाभ मिळावा याच्यासाठी शासनाच्या दारावर जात आहेत. जवळपास हजारो शेतकरी जिल्ह्यातील PM किसानचा हप्ता मिळावा याच्यासाठी शासन दरबारी जात आहेत, मात्र शासन त्यांची दखल घेत नाही. आज जळगाव जिल्ह्यामध्ये 18,000 शेतकरी केळी पीक विम्यापासून वंचित आहेत. 1,58,000 शेतकरी कापूस पीक विम्यापासून वंचित आहेत. 90,000 शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदानाची आजही रक्कम मिळालेली नाही आहे. अशी स्थिती असतानाही सत्ताधारी फक्त निवडणुकीच्या घोड्यावर बसून शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. फक्त बोलायचा भात बोलायची कढी सत्ताधारी पक्षाने करून ठेवलेली आहे. काल परवा एका भाजपाच्या पदाधिकाऱ्याने सांगितलं की जिल्ह्यातील एकही शेतकरी वंचित राहिलेला नाही, सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली आहे. अहो, तुम्ही तुमच्या नेत्यांना खुश करण्यासाठी शेतकऱ्यांची दिशाभूल करताय आणि शेतकऱ्यांना फक्त दिशाभूल करून चुकीची माहिती पुरवताय, हे चुकीचं होतं आहे. आज जळगाव जिल्ह्यामध्ये एक नाही तर 3-3 कॅबिनेट मंत्री आहेत. कोणी संकटमोचन आहे तर कोणी भाऊ आहे तर कोणी दादा आहे. मात्र हे तिघही भाऊ दादा एकही शेतकऱ्याच्या प्रश्नाला सोडवण्यासाठी अपयशी ठरत आहेत. यांच्या नाकारत्यापणामुळे आज शेतकरी वाऱ्यावर उडून गेलेला आहे.
तर तुम्हाला काय वाटतं अगो आता सरकार कोणाचं बसेल असं काय वाटतं तुम्हाला?
सत्ताधारी पक्षांना शेतकरी नाकारणार आहे, आता हे सिद्ध झालेलं आहे. शेतकऱ्यांना पण कळून चुकलं आहे की आपला वाली कोणी नाही, शेतकरी त्यामुळे तिसरा पर्याय निवडतील यात शंका नाही.
तर शेतकरी आता भाजपाला मतदान करणार नाही तुम्हाला असं वाटतं का?
जसं दिल्लीमध्ये शेतकऱ्यांनी येऊ नये, शेतकऱ्यांनी आंदोलन पुकारलं त्यावेळेस शेतकऱ्यांनी दिल्लीमध्ये येऊ नये म्हणून नाकेबंदी केली, तसं गावागावामध्ये शेतकऱ्यांनी आता सत्ताधारी पक्षाचे पुढाऱ्यांना नाकेबंद करावी, यांना प्रचारात कुठल्याही गावात फिरू द्यायला नको पाहिजे, कारण की यांनी शेतकऱ्यांची नाकेबंदी केली आहे, शेतकरी आता यांची नाकेबंदी करतील यात शंकाच नाही.
Loknayak news.